या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
सांगली लोकसभा उमेदवारीचा विषय मार्गी लागणार येत्या 24 तासात, संजय राऊत यांचे kundal येथे वक्तव्य. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी सांगली दौऱ्यादरम्यान क्रांती अग्रणी डॉक्टर जे.डी. बापू लाड सहकारी साखर कारखान्याला भेट दिली. तसेच वांगी तालुका कडेगाव येथील डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना परिसरात डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मृतीस्थळावरील समाधीचे दर्शन घेतले. या दोन्ही ठिकाणी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी सांगली लोकसभा उमेदवारीबाबत भाष्य केले. यावेळी बोलताना त्यांनी सांगली लोकसभेच्या उमेदवारीवर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगलीतील लोकसभेची उमेदवारी चंद्रहार पाटील यांना दिली आहे. सर्वांना विश्वासात घेऊनच दिली होती, पण काही लोक वेगळी भूमिका घेत आहेत. परंतु येत्या 24 तासात सांगलीतील विषय मार्गी लागेल असा विश्वास खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला. यावेळी आमदार अरुण लाड, क्रांतीचे अध्यक्ष शरद लाड, जिल्हाध्यक्ष संजय विभूते, साजन सातपुते, पैलवान चंद्रहार पाटील, कुंडली केडके, मोहन पाटील, जयदीप यादव, सुरेश शिंगटे यांच्यासह तालुक्यातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
गांधी, सोनियाजी आहे, यांनी फार मोठ्या विचारांना हे उभं केलेलं काम, त्याला एखाद्या दुसऱ्या जागेवरून कुठे गालबोट लागू नये याची काळजी आम्ही सगळे घेतो. आणि मला खात्री आहे की येत्या पुढल्या 24 तासामध्ये सांगलीतला विषय मार्गी लागतो, तो लागणार, तो लागायलाच पाहिजे. माझं मगाशीच येताना अनेकांशी बोलणं सुरू होतं, दिल्लीमध्ये बोलणं चालू आहे. ही जागा महाविकास आघाडीकडे म्हणून राहील.